नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
सध्या ड्रॅगन फ्रूटचा सीझन सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये सगळीकडेच ड्रॅगन फ्रूट विक्रीस उपलब्ध आहेत. परंतु बरेच जणांना ड्रॅगन फ्रूटच्या एका विशिष्ट चवीमुळे खायला मुळीच आवडत नाही. परंतु आज आपण ड्रॅगन फ्रूटपासून अतिशय पौष्टिक आणि अतिशय टेस्टी असा ड्रॅगन फ्रुट केक बनवतोय आणि विशेष म्हणजे हा ड्रॅगन फ्रुट केक आपण मिलेटपासून बनवतोय, त्यामुळे वेट लॉससाठी अतिशय उत्तम आहे, नाश्त्यासाठी सुद्धा परफेक्ट रेसिपी आहे, शिवाय लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि अतिशय कमी वेळात आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण हा ड्रॅगन फ्रुट केक करतोय. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ड्रॅगन फ्रूट हे या सीझनमध्ये आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध असतात, म्हणजेच वर्षभर आपल्याला हे ड्रॅगन फ्रूट उपलब्ध होत नाहीत आणि त्या त्या सीझनमध्ये उपलब्ध असणारी फळे ही खायलाच पाहिजेत, मग तुम्ही ती कोणत्याही रूपाने खा. परंतु ड्रॅगन फ्रूटची एक विशिष्ट थोडीशी गिळगिळीत चव असल्यामुळे बरेच जणांना ड्रॅगन फ्रूट खायला आवडत नाही, म्हणून आज आपण ड्रॅगन फ्रूटपासून अतिशय हेल्दी असा केक बनवतोय. तर आता त्यासाठी मी इथे रेड पर्पल कलरचं असं ड्रॅगन फ्रूट घेतलं आहे. यामध्ये व्हाईट कलरचं सुद्धा ड्रॅगन फ्रूट आपल्याला मिळतं, परंतु केकला एक छान असा गुलाबी पर्पल रंग येतो म्हणून आपण इथे पर्पल कलरचा ड्रॅगन फ्रूट घेतलं आहे. तर आता अशा पद्धतीने ते त्याची वरची साल काढून घेतली आणि आतून असं त्याचा गाभा निघतोय आणि आता आपल्याला असे थोडेसे जाडसर असे याचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर आता अशा पद्धतीने आपण हे ड्रॅगन फ्रूटचे तुकडे करून घेतले तर असेच्या असेसुद्धा आपण केकच्या मिश्रणात आपण घालू शकतो, परंतु थोडंसं मॅश करून घेतलं की ड्रॅगन फ्रूटच्या केकला छान कलर येतो, मस्त पर्पल आकर्षक रंग येतो. तर एकदा थोडंसं अगदीच आपण जे आपलं पोटॅटो मॅशर असतं किंवा सरळ वाटीने सुद्धा आपण मॅश केलं तरी चालेल, परंतु मिक्सरवर याला मॅश करू नका किंवा मिक्सरवर याची पेस्ट करू नका. तर अशा पद्धतीने थोडेसे याचे चंक्स असले की केकमध्ये खाताना खूप छान लागतात. निसर्गाची कमाल बघा, किती सुंदर आकर्षक कलर आहे आणि यामध्ये ज्या बारीक बिया आहेत ना, तर त्या खायला खूप छान लागतात. जेव्हा आपण केकचा बाईट घेतो त्यावेळेस त्या दाताखाली आल्या की खूप छान टेस्ट येते. तर आता अशा पद्धतीने आपण ड्रॅगन फ्रूट मॅश करून घेतलं आहे. तर आता सगळ्यात पहिले आपण इथे केक टीन आणि आपली कढई आपण प्रीहीटला ठेवतोय. तर आता मी कढई प्रीहीटला ठेवली आहे आणि केक टीन रेडी करून ठेवते. आपल्याकडे जर केक टीनमध्ये घालण्यासाठी कुठलाही पेपर असेल, साधा पेपर जरी असेल तरी तो सुद्धा आपण घालू शकता किंवा पार्चमेंट पेपर असेल तर तो सुद्धा आपण घालू शकता, बटर पेपरसुद्धा आपण घालू शकता. परंतु काही नसलं तर अशा पद्धतीने थोडंसं तेल आपण केक टिनला लावून घेतलं आहे आणि मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते सगळीकडे असं छान असं केक टिनला लावून घेतलं आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने झटकून घेतलं आहे. तर आता एक बाऊल घेतला आहे. आता त्यामध्ये आपण जे ड्रॅगन फ्रूट मॅश करून घेतलं आहे ते सगळा पल्प आपण आता त्या बाऊलमध्ये काढून घेऊया. तर आता इथे 1/4 कप मी सनफ्लॉवर ऑइल घेतलं आहे. कुठल्याही जास्त फ्लेवरचं किंवा जास्त स्मेल असलेलं तेल इथे वापरायचं नाही, साजूक तूपसुद्धा वापरू शकता. तर आता इथे मी 1 टीस्पून असं मी व्हॅनिला इसेन्स घेतलं आहे, कारण ड्रॅगन फ्रूटला कुठलाही असा फ्लेवर नसतो. आणि आता सोबतच मी इथे शुगर घेतलेली आहे. तर इथे हाफ कप अशी मी पिठी साखर घेतलेली आहे. आता या पल्पमध्ये आपण ही पिठी साखर चांगल्या प्रकारे अशी मिक्स करून घेऊ. तर आता पिठी साखर घेतली त्यामुळे ही लगेच यामध्ये मिक्स झाली आहे. तर आता यावर एक चाळणी ठेवूया. आता आपण हा केक मिलेटपासून बनवतोय, त्यामुळे इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. होय, बाजरीचं पीठ घेतलं आहे. आपण कुठल्याही मिलेटचं पीठ इथे घेऊ शकता. आता याची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथे 1/4 कप असं केळीचं पीठ घेतलं आहे, म्हणजे कच्च्या केळीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे 1/4 कप असं मी इथे गव्हाचं पीठसुद्धा घेतलं आहे. तर आता हे तिन्ही पीठं आपण एकत्र करतोय. आता इथे केळीचं पीठ वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आपल्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. परंतु केळीच्या पिठामध्ये पोटॅशियम हे खूप मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे आपण केक हेल्दी बनवतोय म्हणून मी ते वापरलं आहे. तर आता चाळणीच्या साहाय्याने आपण हे सगळं पीठ छान असं चाळून घेऊया, म्हणजे वरती थोडेसे जाड पार्टिकल्स असतील तर ते सेपरेट होतील. आणि असं चाळून घेणं गरजेचं असतं, कारण एक एक कण पिठाचा सुट्टा होतो आणि आपला केक फुलायला छान मदत होते. तर बघा, थोडेसे जाड पार्टिकल्स आहेत ते याला आपण बाजूला काढून घेऊ. तर आता सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. तर इथे मी विस्करचा वापर केला आहे, आपण चमच्याने सुद्धा अशा प्रकारे हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. तर आता बघा, यामध्ये आपण अजिबात दूध सध्या घातलेलं नाही, परंतु आता मिश्रण थोडंसं घट्ट आहे. तर आता मी इथे अर्धा कप दूध घेतलेलं आहे, त्यापैकी आपण थोडं थोडं दूध जशी आवश्यकता वाटेल त्या पद्धतीने आपण यामध्ये घालूया आणि मिश्रण याचं तयार करूया.
ड्रॅगन फ्रूटला नैसर्गिकच थोडासा असा गिळगिळीतपणा असतो, त्यामुळे आता विस्करच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे असं एकजीव करता येत नाही, म्हणून आता इथे आपण चमच्याचा किंवा स्पॅटुलाचा वापर करतोय. आता राहिलेलं सगळं दूध मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर घातली आणि अर्धा टीस्पून इथे मी बेकिंग सोडा घातला आहे. आणि आता हे मिश्रण आपण चांगलं स्पॅटुलाने एकजीव करूया. चवीपुरतं अगदी चिमूटभर थोडंसं मीठ घातलं आहे. तर मीठ घातलं की थोडंसं केकला चव जास्त चांगली येते. तर आता अशा पद्धतीने आपण एकाच डायरेक्शनमध्ये आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. तर आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आपल्याला ही सर्वात शेवटी घालायची आहे. आता तोपर्यंत आपल्या इथे केक टीनसुद्धा रेडी आहे आणि आपली कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. आता वेळ न घालवता आपण लगेच हे मिश्रण केक टीनमध्ये ओतून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने खूप पातळही नाही आणि खूप असं घट्टही नाही, तर अशा पद्धतीने इथे मी मध्यम दाटसर असं मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता हे सगळं आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया. तर आता स्पॅटुलाच्या साहाय्याने आपण हे मिश्रण एकसारखं करून घेऊया आणि याला आपण 4 ते 5 वेळा असं टॅप करून घेऊ. असं टॅप केलं म्हणजे आतले एअर बबल्स बाहेर निघतात आणि आपला केक छान असं फुलायला मदत होते. तर आता लगेच आपण इथे हा केक टीन प्रीहीट झालेल्या कढईमध्ये ठेवून घेतला आहे. आता एअरटाईट असं आपण झाकण याला ठेवून घेतलं आहे आणि बघा एक 20 मिनिटानंतर मी हा केक परत काढून घेतला आहे आणि आता यावर मी ड्रॅगन फ्रूटचे अशा पद्धतीने स्लाईस करून घेतलेले आहेत. तर आता ह्या मी याच्यावर घालते. आता हे सुद्धा ऐच्छिक आहे, आपण आवडत नसतील तर नाही घातल्या तरीसुद्धा चालेल, परंतु दिसायला सुद्धा खूप छान आकर्षक दिसतो आणि खायलासुद्धा हे ड्रॅगन फ्रूटचे स्लाईस छान लागतात. तर आता साधारणपणे मला इथे केक बेक होण्यासाठी 45 मिनटं लागलेत आणि बघा केक खूप छान फुलला आहे. आणि आता आपण याला एकदा चाकूच्या साहाय्याने बेक झाला की नाही ते एकदा टेस्ट करूया. तर आता सेंटरला आपण चाकू घातला आहे आणि चाकू क्लीन आलेला आहे. आता इथे आपला केक रेडी झाला आहे. आता गॅस बंद केला आहे आणि कढई गरम आहे, त्यामुळे आपण झाकण ठेवून याला असंच एक 15 ते 20 मिनटं ठेवूया. तर आता बघा पूर्णपणे केक छान बेक झाला आहे आणि थंड झाल्यानंतर याचा रंग थोडासा बदलला आहे आणि पण याची टेस्ट आणि अतिशय अप्रतिम आहे. पौष्टिकता तर अगदी विचारूच नका, फार भन्नाट असा चवीचा आणि अतिशय पौष्टिक असा हा आपला ड्रॅगन फ्रूटचा केक इथे तयार झालेला आहे. तर आता आपण डिमोल्ड करून घेऊया. तर बघा किती सुंदर जाळी आलेली आहे.
संपूर्ण यूट्यूबवर पहिल्यांदाच ही मिलेट ड्रॅगन फ्रूटची केकची रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर दिसायला जेवढा आकर्षक दिसतो तेवढाच खायलासुद्धा खूप छान लागतो. शिवाय सर्वात पौष्टिक आणि हेल्दी असा हा आपला मिलेटचा ड्रॅगन फ्रुट केक आहे. तर हा केक आपण नक्की करून बघा. अतिशय स्पंजी आणि जाळीदार असा तयार होतो, खायलाही छान लागतो. विशेष म्हणजे नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी आहे. शिवाय टिफिनसाठी सुद्धा आपण मुलांसाठी मस्त ऑप्शन आहे. आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.